नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे उदगीर येथील संपूर्ण शेतमालाचे बाजारभाव, हरभरा, तूर व सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 4 फेब्रुवारी 2024 बाजार. तर मित्रांनो, हरभरा या ठिकाणी आवक 260 क्विंटल, कमीत कमी 5800, सरसंदर आहे 5912 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6025 रुपये क्विंटल. तूर आवक 3250 क्विंटल, कमीत कमी 9800 रुपये क्विंटल, सरसंदर आहे 10,237 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 10,675 रुपये क्विंटल. त्यानंतर सोयाबीन आवक 2450 क्विंटल, कमीत कमी 4465, सरसंदर आहे 4501. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4538 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते उदगीर येथील आजचे हरभरा, सोयाबीन, तूर बाजारभाव. नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब.